नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलो गणपती शॉपिंग करायला भिवंडी लाहोटी कंपाऊंडमध्ये कपडे शिवायला आलो. बघा तुम्ही
कपडा नाही कुठं
कपडं ना यो भाईने तो आयटम आहे तो इंस्टावर असा फटका मारायला उडतो तो वरती.
हा तो आज तर नाही का आता खालती आपडलं वरती जातोय तो तो योच तो त्याचं निर्माण कारक काय म्हणतो.
कोणाला कपडे शिवायचे असतील तर बघा तुम्ही, एक दुकान आहे परनिधी कलेक्शन, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. माझं नाव सांगा, काही भेटणार नाही डिस्काउंट डिस्काउंट आहे किती. परत आम्ही आलो खायला आईस्क्रीम, आता आईस्क्रीम खाऊन झाला पुरा. ते तिकडं पळाले. आता जाऊ हंडी बघायला. हंडीला भेटून आमचा मयंक एक काय आमच्या हंडीचा नाही यो मयंकला उचलतो यो. यो आमच्या हंडीचा एक काय गांड्या वाटतो का वरती नाही ना?
नाही, तर आपण बिंदास राहू ना, कशाला घाबरता?
एक पाय राहिला याची रान वाटत, एक पाय राहिला याची रान वाटत.
काय बोलतोय?
कोणी पण तुला पण घेऊ का
कुठं घे ना, ये धर धर मोबाईल खाली.
खांद्यावर?
पैलवान औदुंबर पाटील यांच्यावर नमन पाटील घुसले वाटत.
तीन वर्ष बिंजोरचा बादशाह भाऊ कुठे झोपला असं जाऊन
नाही आले.
मुलाखत घ्या जरा मयुरांची.
विवेकला मेन घे.
काय म्हणणं आहे तुमचं?
काय म्हणणं तुमचं आता?
आता आम्ही दहा बी उतरू शकतो आमच्या वृषभ आहे, अख्खा वृषभ आले.
नऊ लागतील का
नऊ तर शंभर टक्के लागतील आपल्या. नऊचा काही येत नाही आपला.
आज? लाग आज लागतील का?
आपला आता दहाचा ट्राय आहे.
प्रॅक्टिस लागतील आता आठ.
आज आठ आम्ही डोलोमेट करून लावू, पोरा लवकर जमून दे, काही टेन्शन नाही आमचा.
ए शिक्षा
ए दिसलं पाहिजे लोकांना का ह्या नाही तर
भावदा तुमचं काय म्हणणं आहे आज प्रॅक्टिसला आल्याबद्दल?
आज आज नाही, मी दररोज येणार आहे पंधरा तारखेपर्यंत, पण येणार तर काम पच्चीसच करून जाणार. ब्रँड is brand.
नऊ थर लागतील आपलं शंभर टक्के.
लावायचं तर टॉपचंच लावायचं, नाही तर लावायचंच नाही. मुकाच घरी जाऊन मुतून झोपायचा. कशाला डो का डोक्याला त्रास घ्यायचा.
आणि आज प्रॅक्टिसला आठ आठ थर लागतील का?
आज लावूच नाही लागलं तर भ्यांचं वेल्डिंग करून लावू, पण लावूच आज. पायानं वेल्डिंग करू जे कापतील ते.
विवेकदा काय वाटतं, आठ थर लागतील का आज?
लागतील भाऊ, शंभर टक्के.
आणि आपलं नऊ नऊ थर आहेत का फिक्स यंदा?
आपल्या आज प्रॅक्टिस आहे आपली, रोज प्रयत्न चालू आहेत एक. आणि सोळा तुम्हाला सोळा तारखेला नक्कीच तुम्हाला समजेल काय आहे ते.
आणि त्याचा काय विषय आहे त्या विरोधाचा?
आहे तो मेन आहे आपला.
यो कवश अर्धा घंटा आला, यो गेटच्या खाली होता, आता आले.
हे बघ लगेच होते बघ, बघले ना.
काय वाटतं आकातला?
मस्त वाटतं.
आपले नऊ थर लागतील ना?
नऊ नऊ तर लावायचं.
हा.
अरे पहिले सात थर लावा.
नऊ थर लावलेच पाहिजेत. आज तुम्ही एवढी जवान पोरं आहेत, नऊ थर लावले पाहिजेत. कोणाला घाबरायचं नाही कधी. आपली ताकद आहे ती दाखवायची आहे. बिंदास नऊ थर लावायचा. चेरोबा देवाचं नाव घ्यायचं ना, नऊ थर लावायचे बिंदास. चेरोबा तुमच्या पाठीशी उभा आहे.
आम्ही पण पाठीचे आहे.
आम्ही पण तुमच्या पाठीशी आहे. जय हिरो.
शिवापूर कोण गाव?
जेवण बनवते हो.
तर जेवण बनवत अस
आमचं नियोजन परफेक्ट झालेलं आहे नाही का?
नियोजन एकदम परफेक्ट आहे. नियोजन एकदम परफेक्ट.
मी मेलेलो आहे.
नाच करते का यावंच लागतं जो येणार नाही तो बाई.
त्याची मुलाखत घेऊन झाली ना का नाही आपली?
परत दे.
उतर लागतील.
कडक नवा कडक.
तर आता आपण भेटूया हंडीच्या प्रॅक्टिस. प्रॅक्टिस.
आम्ही आहे कोनगावाला. आता इथं तर लावणार चालू आलं. मयूर शेळे अध्यक्ष आहे तिथे.
चला भेटूया प्रॅक्टिसला. एक नंबर शिडी. जर कसं वाटतं तुमची शिडी कशी आहे का? नऊ थरासाठी रेडी का?
नऊ थरासाठी आमची शिडी नियोजन झालेलं आहे, पण आम्हाला थोडीशी पोरं कमी पडत आहेत, त्यामुळे आम्हाला पोरांची गरज आहे. आपल्या कोनगावात एवढी पोरं असून काय फायद्याचा नाही. मी या व्हिडिओ मार्फत असं सांगतो ना, आव्हान करतो आपल्या कोनगावातल्या पोरांना की जास्तीत जास्त संख्येने हंडीला उपस्थित राहा, आपल्या कोनगावचं आणि आपल्या देवाचं नाव मोठं करा आणि आपल्या या वर्षी नऊ तर लावायचे आहेत. चेरोप्पा की
जय. सगळी या रे, व्हिडिओ बघून लगेच स्क्रोल करू नका, सगळी या.
आमचा आहे नऊ थरांचा गुरुवारचा हुकमी एक्का. काय वाटतं, लागतील नऊ थर यंदा? लागतील म्हणजे झोपून उठून, झोपून उठून आज प्रॅक्टिसला आठ थर कन्फर्म शंभर टक्के, शंभर टक्के. तुला भेटूया प्रॅक्टिसला.
नऊ थराचे प्रयत्न तर आम्ही जरूर चालू आहे आमची, आणि नऊ थर आमच्या देवाच्या कृपेने नऊ थर लावणारच आम्ही, कारण का आमच्या मुलांमध्ये जो होप आणि जी त्यांच्यामध्ये प्रेरणाशक्ती आलेली आहे त्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी आमचाही आत्मविश्वास वाटतो की नऊ थर आम्ही लावूच, काहीही करू आम्ही नऊ थर लावू.
तुम्हाला काय वाटतं, लागतील यंदा नऊ थर?
शंभर टक्के, कारण की पोरांचे जो उत्साह आहे आणि ते गट्स आहेत पोरांमध्ये, ते कुठे कमी पडत नाही ना. शेराप्पा आपल्या पाठीशी उभा आहे, त्याच्यामुळे शंभर टक्के नऊ थर लागणार.
आपल्या हंडीबद्दल दोन शब्द सांगतील दादा.
हंडीचं वैशिष्ट्य असं की या वर्षी आमचे अठरावं वर्ष आहे. आम्ही सुरुवात दोन हजार सात पासून ते दोन हजार पाच जेव्हा स्वाईन फ्लू आला होता, या वर्षापासून आम्ही केलेली होती, तेव्हा आमचे पाच थर लागले होते. मग बघता बघता आता हा संघ खूप मोठा झालेला आहे. प- पूर्ण पंचक्रोशीमध्ये एवढा नामांकित झालेला आहे की येत्या मागच्या वर्षीच आम्ही आठ थर चढून उतरवलेले होते. दुसरी गोष्ट अशी का आता या पूर्ण कोन गावातील सर्व जवळपास पंचवीस ते तीस वयोगटातील सर्व मुलं आहेत दहीहंडी, आणि ते पण सर्व धार्मिक, म्हणजे या पथकामध्ये, आमच्या पथकामध्ये मुस्लिम धर्माचेही लोक आहेत, ख्रिश्चन लोक धर्माचेही लोक आहेत, जय भीम लोकही आहेत. म्हणजे हा पथक असा नाही राहिला का कोणत्या हिंदूंचा सण, हा स- पूर्ण समाजाचा सण म्हणून आम्ही इथे बघितला जातो.
आणि मागच्या वर्षी आपण लगातार चार वेळा आठ थर लावून उत- उतरवले, पण यंदा पण नऊ थर लागलेच पाहिजे.
हा मुलांचा होप आहे, कारण का मागच्या वर्षी आपले चार थर लावून सहज उतरवले, कारण कुठल्याही एकाही मुलाला खर्चटलं सुद्धा नाही. दुसरी गोष्ट अशी की एवढी मुलं उत्साहित आहेत की त्यांच्याही मनात कुठेतरी इच्छाशक्ती झाली की आपण नऊ लावू, आणि ते ते प्रयत्न तर कंटिन्यू चालूच आहेत. आणि बघूया आता देवाच्या कृपेने किती काय लागतात तर, आणि मुलांचा सपोर्ट तर पूर्ण आहे.
आणि आज आपल्या प्रॅक्टिसला आठ थर लागलेच पाहिजे.
हो, शंभर टक्के लागतात.
आपले
शंभर टक्के लागतील. खरं तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवत नाही. आणि आमचा चेरोबा पथकाचा इतिहास हा अठरा वर्षापासून अजरामर आहे आणि तो कधीच न संपणार आहे आणि तो असाच निरंतर राहील. त्यासाठी आम्ही आमची सगळी मेन शिडीची पोरं सज्ज झालोय. यावर्षी आमची शिडी एकदम कडक लागणार. जय चेरोबा.
काय यंदा आपलं नऊ थर लागतील का? आणि आज प्रॅक्टिसला आठ थर
आठ तर आपण असं लावू रे, आठ
आणि नऊ थर नऊ थर लागला पाहिजे यंदा शंभर टक्के. कारण काय तू दोन शब्द बोल तुझ्या ब्लॉग मध्ये, ब्लॉग मध्ये काही दोन शब्द.
राज भक्त मंगेश म्हात्रे यांचे सुपुत्र Mayur mhatre आता ब्लॉग चालू केलेला आहे. त्यांनी अख्ख्या गावाला वेड लावलेला त्यांच्या ब्लॉगच्या ह्याच्यातून. अजून काय आम्ही
हे ते पण्याला पण्याची हे ना एरिया हे.
हा, इकडे इकडे तुम्हाला दाखवतो. आता त्यांची महाराष्ट्र पोलीस इथे नियुक्ती झालेली आहे. प्रणयजी पाटील उद्या त्यांचे
ना काय गेलता कुठे बाबा? काय गेलता काय गेलता?
मर्चंट नेव्ही मध्ये जॉईनिंग आहे त्याची.
त्या ब्लॉक मध्ये खूप फायदा नाही.
कोनगावचे सुपुत्र आणि पाचमार पाचमारातले रहिवासी प्रणय बालराम पाटील यांचं अं, महाराष्ट्र सुरक्षा दलामध्ये निवड झाल्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा.
सुपुत्र प्रणयजी पाटील, आमचा दोस्त पुढे गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि अशीच कामगिरी करत राहा.
ते नुक्कडला नेत नाही तरी पण आम्हाला जेवायला.
मंडळ आभार आहे.
भाऊ पोलीस, भाऊ पोलीस होणार आहे.
जय हिंद साहेब, जय हिंद
भाऊ पोलीस होणार आहे.
आपला भाऊ.
साहेब, हा जय हिंद, जय हिंद साहेब.
चालू ठेव.
कोण असेल ते बघ लगेच.
त्यांच्यावरती ना आपण एकी पोरं उदाहरणार्थ तो राजनदाचा पोरा तो एक वरती ठेवायचा, जो की याला आम्हाला सुभा.
तर हे आमचे संदेशदा हे तीन एके उचलतात यांच्यावरती. तर कशासाठी तुम्हाला तुम्ही तीन एके उचलता, काही वाटतं का तुम्हाला खांद्याने दुखतो का?
आपल्याला काहीच नाही वाटत अजून तरी.
किंग बिंग कोण पण चालतील काय?
हा, सगळं चालताना.
किंग बिंग कोण पण चालतील, सगळे चालतात का?
तुला निखिल ना तो म्हणजे शाबास शाबास, भाऊचा पाय धरा. शाबास. हे वजन दे भाऊ, मान नको आलू भाऊ, मान हलत तुझ्या. हे भाऊ गोंडलेची मान, भाऊ गोंडलेची मान हलत. शाबास शाबास, सांग मग घ्या. हे पाहतो, लक्ष द्या.
प्रॅक्टिस चालू आहे बघा तुम्ही. ए काय रे, तू काय ना जरा हंडीला
नाही रे भाई, जायचो धराल नाही तरी धराल तरी जायचो, पण बघता तर अख्खा थरच माझ्या अंगावर कोसळला, तशा बंद झालो.
का आला मग? हा मग का आला? का आला मग? थरांगा कसला पाय बी मोरला काय?
पाय ना आयटम दिली सोडून.
त्या हंडीमध्ये आमचे जुने खेळाडू कनकदा injured player रिटर्न आलेले आहेत.
Injured injured player return आलेले आहेत.
गावाच्या नावासाठी,
गावासाठी ना, गावाच्या नावासाठी,
देवाचं नाव नावलौकिक करण्यासाठी कोनगाव हा एक ब्रँड गाव आहे हे दाखवण्यासाठी.
नाही तर काही नाही तर काही बसल्यात घरी. हा आमचा पिल्लू ना, काही घरी बसल्यात त्यांना आता काय बोलू, आता बांगड्या घाला बांगड्या.
गावासाठी नाही येऊ शकत त्यांना बरं झोपा घरी बांगड्या घालून.
हो, बांगड्या घाला बांगड्या.
तो कुठे दिसला सांभाळून राहा त्याला, त्याला बघितल्यावर सांभाळून.
ऋषभ यश यांच्या जरा सांभाळून.
हे बंद कर.
खालचा गोल गोल फिरवा बोलतो.
मी पण यांच्या नावाचा
आता कसा होतो विषय माहिती आहे का? जयदीपची भाटले
नाही भाई, तरंटकले शिडी प्रमोशन झाले.
पण त्या सगळ्या
त्याला माहित आहे शेडिंग कसं काम निघते म्हणून तो तरात गेलाय.
तुम्ही सांगा.
आमचा आर्यन म्हात्रे यो मेन.
डायरेक्ट वरती, डायरेक्ट वरती, वरच्या ना वरतीच पोहोचत.
पण ते आता पण ते आता प्रँकचं शिकवत होते, रील आलती मध्ये, रील आलती ती याची.
बसून ती बसून ती
फेमस फेमस झाली रील ती.
म्हणून
कशी ऍक्शन.
हे आज फालुदा आहे, फालुदा आहे.
गाडी अख्ख्या हात गाडी आणले, अजून काय पाहिजे तुम्हाला? बस.
चांगला आता बरोबर आहे. ए, याचं नाव काय याचं?
हा.
पाण्याच्या मार्फत पोलीस, त्याचं नाव काय?
पोले पोले
ए रोहित, शाबास. तिथे टाईट टाईट, दोन नंबर. शाबास शाबास. चौथा आला, चौथा आला, चौथा आला.
पोले पोले पोले.
बजरंग बाकी आहे. अरे बोल बजरंग. ए, आस्ती आस्ती, थांब रे. हा थांब. एक, दोन, तीन, चार. जयदीप थांब, जयदीप तिथं थांब. पाच, सहा. ए, उतरो उतरो उतरो.
आमची शिडी लागेल तर आमचे कोच आहे तर हर्षल म्हात्रे यांचे जरा संपर्क झाला म्हणून.
नाही, आम्हाला आता आम्ही एक एक ट्राय केली सहापर्यंत पोहोचवून शिडी आमची अं, थो- झाली शंभर टक्के नाही, नव्वद टक्के झाले आमचं काम. पण आम्हाला थोडीशी अजून पोरं पाहिजे. ती जा- पोरं सेट झाली, प- पोरांचे पाय सेट झाले का आम्ही सहापर्यंत शंभर टक्के आम्ही शिडी आमची पोहोचू. आणि मला तर वाटतं जेव्हा आमची सहापर्यंत शिडी कडक लागेल तेव्हाच नऊ थर लागतील.
आणि
अख्खी मेन शिडीवर गेम. अख्खी मेन शिडीवर गेम. जेव्हा इन्ना इन्ना जेव्हा इन्ना कडक उभा राहील तेव्हाच मेन शिडी लागेल, अशी लागणारच नाही.
व्हिडिओ आला नाही, तुला दाखवला मी.
हे योपिल टाक.
काय बोलायचं, आज सहा सहाची शिड्या पोचतील ना उद्या तुम्हाला बघा इथं कडक आठ लागलेले दिसतील ना. हंडीच्या दिवशी तुम्हाला नऊ थर लागलेले दिसतील चेरोबा गोविंद पथकचं.
आणि आजची प्रॅक्टिस बद्दल काय बोलाल?
प्रॅक्टिस एकदम जोरदार चालू आहे आपली. सगळे पोरं आज उपस्थित आहेत. वरिष्ठ आपली जुने बी सगळे मंडळी उपस्थित आहेत. प्रॅक्टिस आज आपली जबरदस्त होणार आहे.
आणि आपले नऊ थर शंभर टक्के लागलेच पाहिजे ह्याच्याबद्दल.
शंभर ना एकशे एक टक्के लागणार आहे.
म्हणजे बोला जरा आपल्या.
आपल्या पोरांना जरा मनावरती घ्या. नऊ लावा आपल्याला. हे आठ आपल्या गेल्या वर्षी उतरलं उतरले एवढे भारी. चार जागी आपल्या आठ आठ उतरलं. हा, आणि आता बघा तिकडे दाखव जरा, तिकडे दाखव.
सागरचा आमचा एवढा बोलतो, सागर आमचा एवढा बोलतो, जरा ऐकत होता. हा तो मिथून भाऊ व. तिकडे तो काय मनावरती घेत नाही. तो शेड दाखवतो, हात दाखवतो फक्त, अजून काहीच नाही झाला, अजून काहीच नाही करत, फक्त हात दाखवतो, इकडे घे इकडे घे इकडे घे, झाला काम. काय घ्या जरा मनावरती घ्या. नऊ लावायचं, नऊ उतरवलं आपल्याला आता, आठ नाही आता नऊ वर गेलो आपण.
नऊ लागणार.
भावानो, नऊ लागतील, मनाव घ्या. जिद्द आणि चिकाटी असली ना तर आठवर सोरा लगीन झालेली पट्ट, फक्त पटवाची धमक पाहि- पाहिजे. हॅशटॅग शेरोबा गोविंदा कोनगाव.
हे घे चेतनला नीट.
हे तोंडाने दिदी बदाम शेक दिसतो जरा पहिले.
आज इथे शेरोबा गोविंदा पथकास सरावादरम्यान अतिशय उत्तम असा बदाम शेख म्हणून कोनगावचे सुपुत्र आणि धडाडीचे समाजसेवक महेश सदाशिव पाटील यांनी उत्तम असा नाश्ता दिल्याबद्दल त्याचे मंडळाकडून हार्दिक अभिनंदन आणि असंच सहकार्य आम्हाला वेळोवेळी राहो हीच प्रार्थना.
तेच तेच कर, तेच कर.